आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी, आजचा दिवस तुम्हा आम्हा सर्वांसाठीच खरोखर ऐतिहासिक आहे, कारण आज या लातूरच्या पवित्र भूमीवर महिला सक्षमीकरणासाठी एक मोठा सोहळा साजरा होत आहे आणि त्यासाठी भारताच्या महामहिम राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्वांचा हा सन्मान होत आहे, याचा आम्हाला अत्यंत मनापासून अभिमान आणि आनंद आहे. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या आपल्या तीन भावांच्या आशीर्वादाने महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबवण्याची आम्हाला संधी मिळाली, याचा आम्हाला नितांत अभिमान आहे. महामहिम राष्ट्रपति जी, हमें आपको यह बताते हुए गर्व और अभिमान महसूस होता है कि हमारे विभाग की ओर से अब तक 1 करोड़ 60 लाख से भी अधिक हमारी माता बहनों को इस योजना के अंतर्गत लाभ मिल चुका है और जल्द ही 2 करोड़ 50 लाख से भी ज़्यादा महिलाओं का ध्येय भी हम साध्य करने वाले हैं. इतने कम समय में लाभार्थी महिलाओं को उनके बैंक अकाउंट में DBT द्वारा राशि जमा होने की यह देश की किसी भी राज्य की एकमेव योजना ये है. महिलाओं के विकास में हमारे सरकार ने हमेशा से प्राथमिक ध्येय रखा है और उसे पूरा करने में हम कोई भी कसर नहीं छोड़ेंगे. आज महिला एवं बाल विकास विभाग के ओर से लेक लाडकी योजना, पिंक रिक्शा योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हम बहुत ही यशस्वी रूप से यहाँ पर हमने शुरू की है. इतना ही नहीं, महिलाओं को समाज में अधिक मजबूत स्थान देने के लिए और महिलाओं का सम्मान बढ़ाने के लिए हमने और हमारे महायुति के सरकार ने माँ का नाम अपने बालक के नाम सहित बंधनकारक करने का निर्णय लिया है. ऐसा ऐतिहासिक निर्णय लेने वाला महाराष्ट्र ये एकमेव राज्य है और आगे भी महिलाओं का सम्मान करने में हमारा राज्य और महायुति की सरकार ये प्रयत्नशील है. महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रत्येक पातळीवर आम्ही प्रयत्न करत आहोत आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही महिला उद्योग, आर्थिक स्वावलंबन, शिक्षण आणि आरोग्य या क्षेत्रात अधिकाधिक संधी निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आज लातूर जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जवळपास 5,40,000 पेक्षा अधिक महिलांना आपण लाभ देण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत आणि पुढच्या कालावधीमध्ये या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, तुमच्या सगळ्यांचेच लाडके भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री व तुमच्या सर्वांचे दुसरे लाडके भाऊ आदरणीय फडणवीस साहेब आणि त्याचबरोबर आपले उपमुख्यमंत्री आणि तिसरे लाडके भाऊ अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महिला व बाल विकास विभागाअंतर्गत ही योजना अधिक प्रभावीपणे यशस्वी करण्याचा प्रयत्न हा विभाग म्हणून आम्ही करणार आहोत. आज खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांसाठीच हा एक ऐतिहासिक क्षण आहे की आपल्या सर्व लाभार्थ्यांना आपल्या देशाच्या सन्माननीय महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते आज पुरस्कार देण्यात आला आणि लाभाचं वाटप करण्यात आलं. आणि इतकंच नव्हे तर त्यांचा साडी देऊन सुद्धा सन्मान करण्यात आला. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं, आपल्या सर्व माता भगिनींचं देशामध्ये प्रतिनिधित्व करणाऱ्या आपल्या राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते आपला हा सन्मान होणं आपल्या सर्वांच्याच आयुष्यातला एक सुवर्ण क्षण आहे आणि तो सुवर्ण क्षण साजरा करण्याची मला संधी मिळाली याबद्दल मी आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.